आणि ते दिल्यानंतर माझं सगळंच दुखायचं करायचं कमी झालं आणि नंतर मी दोन तीन किलोमीटर चालू लागले आणि आता देखील मी चालू शकते.
हं. तुम्हाला सुरुवातीपासून काय काय त्रास होता सांगताल का आजी?
आता माझं वय अठ्ठ्याहत्तर आहे, पण ते मी चालताना मला धाप लागत होतं आणि चालायचं पण होत नव्हतं आणि सारखं शरीरामध्ये जळजळ झाल्यासारखं होत होतं आणि छातीत नंतर दुखा लागलं.
हं. हं.
दुखा लागल्यावर डॉक्टर मगदूम कडून जाऊन हे Angiography केलं, तर त्या दोन रक्तवाहिन्या ब्लॉक झालेल्या होत्या,
हं. हं. हं.
त्यांनी सांगितलं.
हार्टमध्ये नव्वद टक्के ब्लॉक आहे असं कळाल्यावरती तुम्ही कुठे अ, कुठली कुठली ट्रीटमेंट घेतली, कुठे घेतली आणि आता तुम्हाला त्याच्यामुळे काय फायदा झालाय तसं सांगा.
ते समजल्यावर सुरुवातीला आम्ही घाबरले होते, पण त्याच्यानंतर आमचा घरचा डॉक्टर म्हणून डॉक्टर Pramod upadhye यांचा सल्ला घेतला आम्ही आणि मग ऑपरेशन वगैरे काही नको, मी औषध देतो तो म्हटला आणि त्यानं गुटी उगाळायचं एक बस्ती असे अनेक ट्रीटमेंट तो सात आठ महिने आम्हाला दिला आणि ते दिल्यानंतर माझं सगळंच दुखायचं करायचं कमी झालं आणि नंतर मी दोन तीन किलोमीटर चालू लागले आणि आता देखील मी चालू शकते आणि हे करू शकते.
हं. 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 बरं. हं. ह्या सर्व ट्रीटमेंटला आत्ता किती वर्ष झालेत?
आणि सात आठ वर्षे झाले असतील.
ह्याच्यानंतर मग तुम्हाला अजून आत्ता काहीच त्रास नाही का?
आता काही नाही, छातीचा त्रास नाही, कशाचाच काही त्रास नाही आहे आणि अजूनही त्या डॉक्टरांचं माझं औषध चालूच आहे.
कशाचाच काय? बरं.
मग काहीतरी झालं की आम्ही घरचा फॅमिली डॉक्टर म्हणूनच त्याला हे केलेलं आहे आणि त्या डॉक्टरांचं आणि त्यांच्या स्टाफचं आभारी आहे.
ओके. हं.